मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून महायुती सरकारचा गाजावाजा सुरू आहे. अशातच एक मेसेज व्हायरल होतोय, ज्यावरून विरोधकांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. या व्हायरल मेसेजमध्ये मुख्यमंत्र्यांच्या पुण्यातल्या कार्यक्रमाला गैरहजर राहतील त्या महिलांचे फॉर्म रद्द होतील असं लिहिण्यात आलंय. म्हणजे त्या महिलांना या योजनेचे पैसे मिळणार नाहीत असं या मेसेजमधून सांगण्यात येतंय. यावर खासदार supriya sule यांनी महिलांना ही धमकी दिली जात असल्याचा आरोप करत संताप व्यक्त केलाय. हा व्हायरल मेसेज नेमका काय आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम कोणता आहे आणि या व्हायरल मेसेजवरून सुप्रिया सुळेंनी काय टीका केली आहे हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आज शुभारंभ होतोय. पुण्यातून सुमारे पंधरा हजार महिला या कार्यक्रमाला हजर राहणार असल्याचा दावा सत्ताधाऱ्यांकडून करण्यात येतोय. राज्यातल्या पंधरा हजारांहून अधिक लाभार्थी महिला प्रातिनिधिक स्वरूपात या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थींना रक्कम जमा केल्याचं प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. कार्यक्रमाच्या लाभार्थ्यांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन, बैठक व्यवस्था, पार्किंग, महिलांना कार्यक्रमस्थळी आणण्याची व्यवस्था, त्यांची आरोग्य तपासणी, भोजन, पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह या सगळ्या व्यवस्था चोख होतील यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. त्याच पार्श्वभूमीवर या योजनेत पात्र ठरलेल्या महिलांना मेसेज केले जात आहेत. हे मेसेज इतर ग्रुपवरही फॉरवर्ड केले जात आहेत. या मेसेजमध्ये काय आहे ते पाहणार आहोत, पण हा मेसेज खासदार supriya sule यांनी एक्सवर पोस्ट केलाय, ज्यात या महिलांना अप्रूव्ह मेसेज असा मेसेज आलेला आहे आणि त्या कार्यक्रमाला न आल्यास त्यांचा फॉर्म रद्द केला जाणार असल्याची धमकीही देण्यात आली आहे, असा आरोप supriya sule यांनी केलेला आहे. आधी पाहूया या मेसेजमध्ये नेमकं काय लिहिलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना लाभाची रक्कम अदा करण्याच्या अनुषंगानं शनिवारी दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल, बालेवाडी स्टेडियम, पुणे इथं राज्यस्तरीय शुभारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी ज्या महिलांनी हा फॉर्म भरला आहे व त्याचे अप्रूव्ड मेसेज आलेला आहे त्यांनी या कार्यक्रमाला हजर राहावे. यासाठी पुणे महानगरपालिकेनं अहिल्याबाई होळकर बचत गट हॉल, सुखसागर पोलीस चौकी इथून निघण्यासाठी बसची व्यवस्था केलेली आहे. तसंच अल्पोपहाराची पण व्यवस्था केलेली आहे. शनिवारी सकाळी साडेनऊ वाजता अहिल्यादेवी होळकर बचत गट हॉल, पोलीस चौकी इथून बसची सोय केलेली आहे. या कार्यक्रमाला हजर राहण्यासाठी नाव नोंदणी आवश्यक आहे. सर्वांनी येणं आवश्यक आहे. ज्या महिला येणार नाहीत त्यांचा फॉर्म रद्द होईल. आता हा मेसेज एक्सवर पोस्ट करत supriya sule यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रक्कम अदा करण्याच्या कार्यक्रमात बोलावणार आणि त्यांची गर्दी दाखवून स्वतःची पाठ थोपटून घेणार. अरे सत्तेत बसलेल्या भावांनो, बहीण भावाचं नातं एवढं स्वस्त नसतं. बहिणींना प्रेमानं काही मागितलं तर बहीण त्याला नाही म्हणत नाही, पण तिला धमक्या देऊ लागलात तर ती कुणालाच घाबरत नाही हे लक्षात ठेवा. हिंमत असेल तर या कार्यक्रमाला न जाणाऱ्या एका तरी बहिणीचा फॉर्म रद्द करून दाखवाच, असं आव्हानच supriya sule यांनी एक्सवरच्या पोस्टमधून दिलंय.
एकंदरीत एकीकडे ladki bahin yojana यशस्वी झाल्याचं सांगत सत्ताधारी विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी सज्ज झालेत, तर याच योजनेवरून विरोधकांनी मात्र गैरकारभाराचे आरोप करत योजनेवरून सुरू असलेले हे प्रकार समोर आणण्यासाठी कंबर कसली आहे. काहीही असलं तरी मुख्यमंत्री ladki bahin yojana यश आणि अपयश दोन्हींसाठी कारणीभूत ठरणार हे निश्चित असंच म्हणावं लागेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.